बाय बाय ना टाटा. तर मित्रांनो, फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत. बघा मित्रांनो, पहा इथं सगळे टॉप आहेत लोक. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. तो मित्रांनो, आता आम्हाला झालेले रात्र आणि आम्ही आलेलो आहोत बघा इथं कुठे खंडोबाच्या मंदिरात आलेलो आहोत. सो नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करीत आहे आपल्या VIRAJ KOLI VLOGS या चॅनलवरच्या या आपल्या नवीन व्लॉगवर. सो मित्रांनो, आम्ही बघा किती वाजता निघालेलो आहोत. 2 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता आम्ही जाणार आहोत कुठे तर तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत बघा तुम्ही आता कशी चालली तयारी आमची. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत फायनली. आता तुम्हाला सांगतो कुठे चाललो आहोत ते. बघा इथं पत्रिकेस आहे. हे रात्रीच्या वाजलेले आहेत 3 आता जायला. बघा आता तुम्ही अशाच ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि बघा. आणि आम्ही सांगतो तुम्हाला आता कुठे चाललो आहोत. ती जागा म्हणजे स्वर्गाच्या शिवाय कमी नाही. बाय बाय ना टाटा.
मेकअप
तर ते हाय कर.
हाय हाय.
दिदे, प्रतिकेश, वैजू. हाय हाय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, जय भवानी,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आता CNG भरता इथं बघा. तर थांबलेले सर्व उतरलेले आहेत. बरं वाटलंय थोडं पायाला.
भाई अरे बाबा, ए नाचा.
नाचा.
सो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत. पहा पहा कुठं आलेलो आहोत आम्ही. म्हणजे जाणार आहोत आम्ही शिवनेरी फोर्टवर, पण आम्ही इथनं गेलो कारल्यावरून, म्हणून मनात आलं की एकविरा आईचं दर्शन पण घेऊ तसंच, म्हणून आलोत. आता आम्ही चाललो चहा प्यायला, कारण देऊळ आहे बंद.
वर इथं बस.
चटणी.
ह्याच्यात मीठ टाक.
बरोबर पाच एकच घातलाय दिसान.
मी.
असे हलवायला पाहिजे.
मित्रांनो, चहा पिऊन झालेला आहे आमचा. आता बघू शकता इथं देऊळ उघडलेलं आहे आणि आम्ही दर्शन घेतो.
धरते हाय. हा, इकडं बघा सगळी.
साफसफाई करताना येईल तुझा.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहोत. बघा इथं मेकअप. आता पोहोचलेलो आहोत. बघा इथे शिवनेरी किल्ला अजून चढायचा खूप आहे आज. तुम्ही असेच व्लॉगला कंटिन्यू राहा आणि बघा पुढे व्लॉग. मित्रांनो, पहा इथं आता आम्ही जाणार आहोत वरती. बघा आम्ही तिघ जण आहोत आणि त्या खाली काहीतरी घेतात म्हणून आम्ही तिघ जण झालो. बघा मित्रांनो, शिवनेरी किल्ला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थान म्हणजे शिवनेरी किल्ला. मित्रांनो पहा इथं आपला आपण पोचलेलो आहोत महादरवाजा. इकडे पहिला दरवाजा महादरवाजा आणि इथं सर्व माहिती दिलेली आहे. मग आम्ही जाणार आहोत आता. बघा महादरवाजा. बघा अजून आहेत अजून. मित्रांनो पहा इथं कसला व्ह्यू दिसतोय. आम्ही वरती आलेलो आहोत, महादरवाजाच्या वरती आलेलो आहोत. बघा इथं व्ह्यू बघा.
इथे बघा लहान मुलांचे सल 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 आलेले. तर नऊ पहा, इथं सगळे टॉप आहेत लोक. <laughs> कसं होते काय? तर न पहा, हा एक गणेश दरवाजा, म्हणजे परवानगी घेण्यासाठी लागतात. बघा याची माहिती, परवानगी दरवाजा म्हणून ओळखला जाणारा हा दरवाजा आहे. अजून एक तिसरा दरवाजा आलेला आहे, कुठला? पीर दरवाजा म्हणून ओळखला जातो. बघा, बघा याची माहिती, पीर दरवाजा. या दरवाजा तो आहे पीर दरवाजा. हा तिसरा दरवाजा आहे शिवनेरीचा आणि याला नाव दिलं आहे पीर दरवाजा. बघा म्हणून बस चल, दमले असेल, खरखर दमले. चला आता मित्रांनो, पहा इथं कुठे चाललो आम्ही.
वरती नाही बघत बघतच चालू जाम भारी आहे.
व्हिडिओ कॉलवर जातोय धनुषे. धनु धनु
ए धनुला.
धनु, तो व्हिडिओ कर, हाय कर. बघा आपले धनु यायला नाही जमला तिला. का नाही यायला जमला सांग तूच.
<laughs> नाही सांगू शकत.
ए तूच सांग.
धनु आलीस का नाही ते सांग.
आलीस का नाही सांग. चला मित्रांनो, आता पहा ते थांबलेले आहेत, कारण इथं आहे आपला हत्ती दरवाजा. थांब, तुला तुम्हाला दाखवतो. बघा हत्ती दरवाजा. हा प्रचंड दरवाजा एका भिंतीच्या मागे बांधल्यामुळे खालच्या तटबंदीकडून येणाऱ्या शत्रूपासून संरक्षण राहत असे.
शत्रूपासून संरक्षण दरवाजाच्या आत.
अजून खूप माहिती आहे बा. आणि तुम्हाला हत्ती दरवाजा दाखवतो. हा बघा इथं आहे. चला बघा, असेच व्लॉगला कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो काय काय आहे शिवनेरी. नाही तर व्ह्यू बघा.
बघा, हा बघा मित्रांनो, हत्ती दरवाजा. बघा इथं मित्रांनो हत्ती दरवाजा.
तर गाईज बघू शकता, इथलं नेचर बघू शकता, खूप काही सुंदर आहे. आणि इथं सहल चाललेले पोरांची, खूप मुलं आलेले आहेत शाळेमधली.
स्वर्गाला.
आणि इथं नेचर भारीच आहे, सगळं साफसफाई आहे, काही कुठला येत नाही घाण वगैरे. आणि इथं काय सांगतं बघूया आपला ब्लॉगर.
शिवाईदेवी मंदिर.
जन्मस्थळ.
शिवाईदेवी मंदिर पण वरतीच आहे. छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळ पण वरतीच आहे आणि शिवनेरी लेणी समूह पण वरतीच आहे.
जन्मस्थळ.
कुठं आहे?
तुम्हाला दाखवतो वरती अजून आहे ते सगळं बघायला भेटते तुम्हाला. आणि मित्रांनो पहा इथं शिवाईदेवी मंदिरचा गेट.
इथेच काढता.
चला तुम्ही
नको, तसं नाही.
गाई इथं बाबा पण आलेले आहेत दर्शन घ्यायला आपले बाबा. हा बघा शिवाईदेवी मंदिर तुम्हाला दाखवतो, थांबा. या बघा यांची एंट्री. दाखवतो आता तुम्हाला शिवाईदेवी मंदिर. बघा याचा खपत नाही, खपत नाही. आणि इथं बघा शिवाईदेवी मंदिर शिवनेरी पर्वताच्या दक्षिणेकडील कपारीत खोदलेल्या मोहिते शिवादेवी मंदिर आहे. हा आहे बघा, चाललो तर हे प्लेन. मित्रांनो पहा इथं शिवनेरी गुफा हे आहेत, तर आहेत हे गुफा. तिकडे शिवनेरी लेणी बघू शकता. इथं शिवनेरी डोंगरात सातवाहन पश्चिम क्षत्रप कालात पहिल्या ते तिसऱ्या शतकात कोरलेले 4 लेणी समूह आहेत. मित्रांनो पहा आलेले आहेत. आणि काय मेना दरवाजा, मेना दरवाजा आहे. अजून एक मेना दरवाजाहून अजून एक दरवाजा येतोय. मित्रांनो पहा कुलूप दरवाजा आहे हा आणि हा अंतिम दरवाजा आहे, सातवा दरवाजा अंतिम दरवाजा आहे.
अंतिम दरवाजा कुठला? कुलूप दरवाजा सातवा काय?
लास्ट दरवाजा आहे.
काय बोलू?
बोल बोल बोल.
आज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. हर हर महादेव. हर हर महादेव.
मित्रांनो, पहा इथं अंबाखाना, इथं प्राचीन वस्तू ठेवल्या जातात. बोला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. हर हर महादेव.
चला.
पांढऱ्या गटामध्ये.
मित्रांनो, पहा इथं बघ आपले नवीन ब्लॉगर, शॉर्ट ब्लॉगर.
उभी राहा,
तर बघा डेंग.
200 रुपये किलो. काही नाही. अजून काय पाहिजे?
काय नको या. तर नो पहा आता वरती पोचलेलोच आम्ही. नो पहा इथं छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. फेब्रुवारी 1630 रोजी तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. दाखवतो तुम्हाला. बघा इथं माहिती आहे जन्मस्थानाची, महाराजांच्या जन्मस्थानाची. वाचला चला, तुम्ही पण वाचा. तर असं देतो. चला आता दाखवतो तुम्हाला. आता तिकडे पण चाललेलो आहोत. बघा तुम्ही अशाच ब्लॉगला कंटिन्यू राहिले बद्दल तुम्हाला thank you. असंच राहा. पहा बघा इथं बदामी टाके असं म्हटलं जात आहे त्या तलावाला. बघा किल्ल्याच्या उत्तरेकडील टोकाजवळ पावसाचे पाणी साठवण्यासाठी बांधलेले हे गडीव दगडाचे टोके आहे, टाके आहे. सर्व माहिती आहे, तुम्ही वाचू शकता. इंग्लिशमध्ये पण आहे, हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये पण आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. हर हर
महादेव. आम्ही आता आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थान. तुम्हाला पाळणा दाखवलेलाच आहे आणि त्याच्यावरती आलेलो आहोत आम्ही. पहा इथं ही आहे मशीद. इसवी सन किती 1616-17 साली बनवली गेली आहे ही मस्जिद. तर जवळच बसलेले त्यांच्या समोर.
आता आम्ही चालवलो खाली. सगळं सर्व बघून झालेलं आहे आपला शिवनेरी किल्ला. तर बघा प्रत्येक आणि तिथं बसल्यात. आता तुम्हाला भेटतो आता खाली. आता डबं खाणार आहोत, भेटतो आता तुम्हाला खालीच.
मित्रांनो, आम्ही शिवनेरीहून डायरेक्ट आम्ही आलेलो आहोत भीमाशंकराच्या मंदिरात आलेलो आहोत. इथं हे शंकराचं मंदिर आहे. आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे आणि आमचं इथं येण्याचा प्लॅन पण झाला नव्हता, पण गाडीमध्येच प्लॅन केलं आणि इकडे आलो भीमाशंकराच्या मंदिरात.
तो मित्रांनो, आता आम्हाला झालेले रात्र आणि आम्ही आलेलो आहोत बघा इथं कुठे खंडोबाच्या मंदिरात आलेलो आहोत. बघा इथं सर्व चाललेले आहेत. रात्रीच्या वाजलेले आहेत 7:30 आणि इथं आलेलो आहोत. इथं आपल्या मामाची आहे ओळख म्हणून आलेलो आहोत, नाहीतर घरी गेलो असतो. तुम्ही भेटा आता, तुम्ही राहा असेच कंटिन्यू राहा असेच व्लॉगला. आता आम्ही देवलात आलेलो आहोत आणि इथं रांगोळी मस्तपैकी आहे, मस्त रांगोळी काढलेली आहे आणि इथं कीर्तन चालू आहे. मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, इथं जेवण तयार होत आहे आणि इथं कीर्तन चालू आहे ना. आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत सर्व. बघा इथं दर्शन घेऊन सर्व बाहेर आलेलो आहोत. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं कीर्तन चालू आहे. सर्व मंडळी आहेत बसलेत. ए पुढचा पुढचा
पुढचा बोला, साम्याची पुढचा काय नाही काय.
का शिकलेली नव्हती का?
मला बाई शिकलेली नव्हती का? मला बाई अडाणी होती का?
बोला.
आपली यारी
लय भन्नाट हाय.
आपली यारी लय भन्नाट आहे. या या.
आपली यारी
हे तुम्हाला येऊ आलाय तो झाला का आलाय?
इमोशन
मला बिनारी यारी हे लढायचं नाही, आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही.
त्याला सोडायचं नाही, आपली पावर हाय, पावर हाय,
आपली पावर आहे, आमची पावर आहे, जाणे का तुम्हाला सोसायचं नाही. आपली यारी लय भन्नाट आहे.
लय भन्नाट हाय.
या या या.
आता येतोय धनवर माता कोणाचा येताय करवल्या ग करवल्या नाजूक साजूक ए फोडशील. अरे फोडशील.
अरे नाचतोय कसला?
कसम तेरी कसम.
नाही नाही मी येते म्हणा का ना.
बोल.
बोला, 5 मिनिटं तुमच्याकडं. पटकन 5 मिनिटं.
ए, 5 मिनिटात मरू.
बरं मग आमच्या वाला का काय तुमच्या वाला?
तुमच्या वा?
तुमच्या वाला.
काय?
सोनालीचे.
आ,
ए काय आला? ए काय आला?
बताव.
ए आला काय?
यो यो यो.
या.
यो.
आलो.
यो बोला ना.
कोणला वाटतस?
या भाऊजी.
ए बसा भाऊजी,
बस भाऊजी, कशी मी करू तुमची
रे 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 रे
बस भाऊजी, बस भाऊजी. ई आला.
इडली लिंबू करा बाबा.
आ? यो कसला गाणं?
बाबा माझा लग्न.
आ? गावाचं मग कावा आणते गाणं? म्हणणं माहित तुम्हाला माहिती आहे गाणं? तुम्हाला माहिती आहे गाणं सांगा.
बोल बोल. इश्काची नौका दर्यावरी.
हा यो माहित आहे. किनारी.
चालू इश्काची नौका दर्यावरी.
रे रे.
र.
र.
लग्नात.
द. डम डम डमक वाजते, डम कशी
करवली नाचते.
हा, ठेव. काय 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 काय?
मग तो.
तुमची
ज्या माणसाचं चांगलं त्या माणसाचं थोबाड.
हो.
ए काय आला?
काय तरी.
काहीतरी काहीतरी.
निघालो
ते बा
आलो.
तुम्ही येता.
आला.
हो हो.
तीनदा
हा आला काय?
ह ह हसा.
माहिती गेली गाडी.
हर्षलाचे हर्षलाचे हल्दीला.
हर्षलाचे हल्दीला.
लाग हर्षदाते हळदी लाग
हर्षलाचे हल्दी लागो.
बँड.
हळदीला.
कागद लढते सोनलीचे आई, कागद लढते धनुचे आई, त्याची होती त्यानी उड्यान बसून निघ त्याची होती त्याने.
अरे काय आला?
परत ला.
हे ल ल परत आला, तुमच्या ल आला. ल आला तुम्हाला.
ए झालं.
ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में तमाशा, बापूजी का माशा.
ए शोला.
शांताबाई.
शांताबाई, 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 शांताबाई.
डिचक, डिचक.
गाणं बोल.
गाणं.
मोये मोये.
मोये मोये.
पती दादा बोल आता, बोल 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 बोलू लागतो.
पाणीपुरी.